सन्मान्य सदस्या सना मलिक.
अध्यक्ष महोदय, शासकीय दस दस्तऐवजांवर आईचे नाव बंधनकारक करण्याबाबत हे जे चौदा मार्च दोन हजार चोवीस चोवीसला जे निर्णय घेतला होता, त्यामध्ये विवाहित महिलांना एक अडचण निर्माण अडचणीचा सामना करायला लागतात. असं आहे की मी विवाहाच्या नंतर एल एल बीच्या डिग्री हासिल केलं आणि त्यावर माझं नाव असं आलं की सना, नंतर माझी आईचं नाव मेहजबीन मोईनुद्दीन शेख. आता कॉलेजच्या डिग्रीवर पण हे आलं आणि आता विधानसभेच्या माझ्या कागदपत्रांमध्ये आईचे नाव आणि नवऱ्याचं नाव दोन्ही लिहिण्यास सांगितले येतील. पण हे जे आहे आपल्याला एक ऑप्शन क्रिएट करायला लागणार की विवाहित महिलांना त्याला एक ऑप्शन दिला, मतलब महिलांना एक ऑप्शन द्यायला लागणार, विवाहित किंवा अविवाहित हे असेल तर त्याला त्यांचं नाव कसं टाकायचं ते एक ऑप्शन पण द्यायला लागणार. कारण मला मा-, माझा विवाहाच्या अगोदरचा आणि विवाहाच्या नंतरचा दोनोचं आडनाव वापरायचं आहे. तर हे एक आपण प्रोसिजर जे आहे ते फॉलो करायला सुरुवात केली, एक निर्णय यावर आला तर चांगला एक बाब होईल.
मला वाटतं सन्मान्य सदस्यांनी.
धन्यवाद.